pimprichinchwad मनपा आयुक्त शेखरसिंह यांच्या बदलीचे सत्ताधाऱ्यांकडून समर्थन, तर विरोधकांचा हल्लाबोल. ते आले, त्यांनी लुटले आणि कुंभमेळ्याला बदली होऊन गेले, शरद पवार राष्ट्रवादीची जळजळीत टीका. आता पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांचीही निवडणूक बदली होणार का, अशी मनपा आयुक्त बदलीनंतर रंगलीय चर्चा. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. पिंपरी चिंचवड महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांची टर्म पूर्ण झाल्याने मंगळवारी दिनांक 7 रोजी त्यांची बदली करण्यात आली. त्यामुळे आता 2 वर्षाची अशी मुदत तथा कालावधी पूर्ण केलेले शहराचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या बदलीची चर्चा सुरू झाली आहे. ते 14 डिसेंबर 2022 रोजी शहरात सीपी म्हणून आले असून त्यांची टर्म 9 महिन्यांपूर्वीच संपली आहे. मात्र त्यांच्यासारख्या कार्यक्षम अधिकाऱ्याची गरज असल्याची भावना शहरवासियांत दिसून आली. त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला असून त्यात शेखर सिंह मात्र कमी पडल्याचे दिसले. दरम्यान, शेखर सिंहांच्या बदलीचे राज्यातील सत्ताधारी भाजपने समर्थन केले असून विरोधी शरद पवार राष्ट्रवादीने मात्र त्यावर कडाडून हल्लाबोल केला. त्यांच्या बदलीमागे आगामी पिंपरी चिंचवड मनपा निवडणुकीची किनार असून ती जिंकण्यासाठी शहराची सूत्रे आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांकडे सोपवल्याची चर्चा या बदलीनंतर रंगली आहे. शेखर सिंहांच्या बदलीचा आदेश सायंकाळी येताच लगेच शरद पवार राष्ट्रवादीतून उत्स्फूर्त आणि कडक प्रतिक्रिया आली. त्यांचे शहर प्रवक्ते माधव पाटील यांनी ते आले, त्यांनी लुटले व कुंभमेळ्याला बदली होऊन गेले अशी जळजळीत प्रतिक्रिया दिली. त्यांनी शेखर सिंहाच्या 3 वर्षाच्या कारकिर्दीवर सडकून टीका केली. काही लोकप्रतिनिधींची मर्जी सांभाळत शहरवासियांच्या कराची अमाप लूट शेखर सिंहांनी केली असा हल्लाबोल त्यांनी केला. ते किमान 5,000 कोटी रुपये शहरातून भ्रष्ट मार्गाने घेऊन आता कुंभमेळा लुटायला चाललेत असा खळबळजनक आरोप केला. महापालिकेचे आयटीचे 5 कोटींचे कंत्राट त्यांनी 150 कोटींना दिले. 1.25 किलोमीटरचा रस्ता 8 कोटीत दिला. चिखली येथे अनेक उद्योजकांच्या उद्योगांवर बुलडोझर फिरवून त्यांच्या स्वप्नांची राख रांगोळी केली. 200 कोटीचे हरित बॉन्ड म्हणजे भीक बॉन्ड काढून कंत्राटदारांसाठी भीक मागितली. अशा सनसनाटी आरोपांच्या फैरी पाटील यांनी झाडल्या. गेल्या 3 वर्षात कुत्र्यांच्या नसबंदी आणि नदी जलपर्णी साफसफाई करण्यात किती घोटाळा झाला याची श्वेतपत्रिका काढा हे अनेक वेळा सांगून दमलो, पण आयुक्तांनी ती काढली नाही असे ते म्हणाले. नवीन येणारे आयुक्त कोणाच्या हातातले बाहुले नसतील अशी अपेक्षा पाटील यांनी शेवटी व्यक्त केली. लेखक, वक्ते आणि सनई छत्रपती शासन पक्षाचे अध्यक्ष नामदेवराव जाधव यांनी शेखर सिंह यांची बदली हा भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचा मोठा विजय असल्याचं सांगितलं. कालचा फरशीचा आणि आज सकाळचा अनधिकृत शाळेचा व्हिडिओ या बदलीला कारणीभूत ठरल्याचा मोठा दावा त्यांनी केला. इतर चोरांचाही पाठलाग सुरूच राहणार असून या भ्रष्ट अधिकाऱ्यांना जेलमध्ये टाकल्याशिवाय आपली चळवळ थांबणार नाही असा इशारा त्यांनी दिलाय. भाजपचे माजी शहर सचिव सचिन काळभोर यांनीही शेखर सिंह यांच्या कारभाराचे वाभाडे त्यांच्या बदलीनंतर काढले.
शहरातील कार्यकर्ते, पदाधिकारी व माजी नगरसेवकांना भेटण्यासाठी ते वेळ देत नव्हते, मात्र तो बिल्डर व एजंट यांना देत होते, असा सनसनाटी आरोप त्यांनी केला. त्यामुळे त्यांच्या बदलीनंतर शहरवासियांनी सुटकेचा निश्वास सोडला असल्याचा दावा त्यांनी केलाय. जुन्या आयुक्तांनी खड्डे न बुजवल्याने नवीन आयुक्तांनी ते व त्यातही पिंपरी ते निगडी मेट्रोच्या कामामुळे पडलेले त्वरित बुजवावेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शेखर सिंहांच्या कारकिर्दीमध्ये मनपा शाळा व शिक्षण क्षेत्रात चांगले बदल झाले, असा दावा शहरातील भाजपचे विधान परिषद सदस्य अमित गोरखे यांनी केला. महापालिकेच्या शाळांना अपलिफ्ट करण्याचं काम त्यांनी केलं. याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर व स्वच्छतेकडे त्यांनी विशेष लक्ष दिले. सर्व पक्षांना बॅलन्स करून काम करण्यात त्यांचा हातखंडा होता, असे आमदार गोरखे म्हणाले. शेखर सिंहांची बदली ही आगामी मनपा निवडणुकीतून झाली आहे की त्यामागे इतर कारण आहे, हे तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.